Ganpati Bappa.
Morya.
Three two one. सर्वांना नमस्ते. सर्वांनी नमस्ते बोला.
नमस्ते.
कुठे चाललोय आपण?
नमस्ते.
कुठे चाललोय आपण?
इगतपुरी, इगतपुरी, इगतपुरीला चाललो.
इगतपुरी.
इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर हे आमची प्लॅनिंग झालेली आहे.
हा
सर्वात आधी ह्यांनी विचारलं की आपल्याला कुठे जायचं आहे, तर मी त्यांना उत्तर काय दिलं, सर्वात आधी आम्हाला जायचं आहे या समोरच्या बोगद्यात.
हा
ते बघा.
बोगद्यात.
आणि आम्ही एक गाडी नाही तर दोन गाड्या आहेत.
हो.
हा, आम्ही ट्रिप काढली आहे.
येस, तर दुसरी गाडी आमच्या राईट साईडला आहे आणि आमची गाडीमध्ये आम्ही आमच्या माणसं बसवलेले आहेत, बरोबर.
हा.
समोरचा समोरचा हे बघा किती छान आहे ना,
होय, मस्त.
निसर्ग नाही बघा.
बोगदा.
ओ वाव, आपली स्पीड दाखवेल बघा ते.
बोगदा आला बोगदा.
आले बघ पाटणा.
एक ह्याच्यात लाईट्स भरपूर आहे ना.
हा, लाईट भरपूर आहे.
येस.
आले बघ पाटणा.
आणि एक सांगतो की आपल्या घरापासून अं, जे आपलं विला घेतलाय प्रॉपर पूर्ण मोठा विला घेतला आहे, कितीला पडला, काय पडला, त्या विलामध्ये काय काय सर्व्हिस आम्ही तुम्हाला सर्वच दाखवू. ओके.
हा,
आणि एकशे दहा किलोमीटर होते, तर आता सेवन्टी किलोमीटर्स बाकी आहे, फॉर्टी नाईन मिनिट्स आम्हाला दाखवतात. हा सुद्धा रस्ता एकदम सुंदर आणि एकदम छान आहे, मस्त
मस्त आहे.
मस्त आहे ना. चला आपण आलेलो आहे आता.
आरामात चालला.
आता दोन्ही हात सोडून चालू आहे आपण. म्हणजे आमच्या आता समोर बघा काय लिहिलं आहे, तुम्हाला वाचून दाखवतो. Shahapur Shirdi one fifty four kilometre आहे, Nagpur six ninety eight kilometre. क्या बात आहे. आणि खरं म्हणजे आता ह्या रोडने आम्ही फर्स्ट टाइम जातोय, पण एवढं सुंदर आहे ना रोड. आम्हाला ॲक्च्युली टोल नाका पण लागला होता, पण भरपूर छान आहे. टर्न्स बिन्स आहेत पण एकदम मस्त. ॲक्च्युली लोकेशन पोचणं गरजेचं असतं, पण लोकेशनपर्यंत ती जर्नी असते ना, ती सर्वात जास्त इम्पॉर्टंट असते. ठीक आहे. आणि आमच्यासोबतची जी गाडी आहे ना, त्यांच्यावर जरा आम्ही दया केली आणि त्यांना आम्ही पुढे जाऊ दिला. ती एर्टिगा बघा समोर दिसते का तुम्हाला एर्टिगा ती? वाव, हे टर्न बघा, समोरचा हायवे बघा. आता तुम्हाला बघून केवढा समस्या समजत नाही, पण एकदम छान गोल वाटतंय, छान वाटतंय एकदम मस्त.
गोल आहे, गोल आहे बघा कसं आहे. हा.
आणि तुम्ही इथे गाडीची कॉन्स्टंट स्पीड बघाल ना तर हंड्रेड वन ट्वेंटी कधी कधी अशी पुढे पण टच होते, एवढा हे म्हणजे हायवे असा आहे बनवलेला. नॉनस्टॉप गाडी जाते फटाफट एकदम. आणि दोन गाड्यांच्या सोबत चालणं तर ती एक मजा असते वेगळी.
कोणकोणती गाडीची स्पीड बघा. आता आमचीच वन ट्वेंटीची स्पीड आहे, तर त्या गाडीची किती स्पीड असेल तुम्ही विचार करा. ती one forty one fifty one फिफ्टीच्या वरती गेली गाडी असेल. आणि कधी कधी काय होतं, पाठच्या सीटवरती जरा हवा तंग होते कोणाकोणाची कोणाकोणाची,
हा. होय होय.
मग ते बोलतात जाऊ दे तू निसर्ग बघ. मी बोललो जर मी निसर्ग बघितला तर आपण निसर्गात गाडी घेऊन जाऊ.
गोल जातोय आपण.
गोल गोल मी तेच तेच बघतोय ना, एकदम गोल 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 जातोय मस्त एकदम.
आता बोगदा येईल वाटतं परत. आता बोगदा येईल वाटतं.
वा, आता परत एक बोगदा येतोय, तुम्ही बघत राहा फक्त. इथे बघा व्लॉगिंग सुरू झालेली आहे साईड बाय साईड.
नारायणा, किती छान आहे, बहुत मस्त,
आपण गणपती बाप्पा आपल्या चौघात बोललो ना, आपले व्ह्युअर्स नाही बोलले ना. गणपती बाप्पा
मोरया!
ठोको का गाडी समोर.
हा.
वा, आता हा परत आता बघा कसला तरी टनल आहे.
बहुत मस्त लग रहा है.
येस,
ऐसा लगता है वापिस आने का चाहिए.
हा, बोगदाच आहे.
पुढच्या बरस में आओ तुम लोग तभी आएंगे.
हा.
हे बघा ही आमची गाडी पुढे गेली बघा.
हे गेली त्यांची गाडी.
सरळ आंबे बोगदा. वा, इकडचे बोगदे भरपूर अट्रॅक्टिव्ह आहेत हा, बरोबर ना?
हा, बहुतेक लाईट बघा मस्त आहे ना, लाईटी भारी आहेत.
हा, लाईटी बघा काय चमकतात आहे.
वाव, एकदम मस्त.
हो नको, आम्ही तुझ्या पाठीशी.
आता तुम्हाला सांगतो परत एक बोगदा दिसलेला आहे. आम्ही एवढा मी तर एवढा एक्साइटेड आहे ना इथे की नवीन प्लेस आहे ना, तर ॲक्च्युली मला ना या सीटवर बसायला जास्त आवडेल बघायला, पण ड्रायव्हिंग सीटवर मला फक्त दिसतं समोरचं.
अजून एक बोगदा आलाय. अजून एक बोगदा आहे. हा, अहो लाईटी बघ, लाईटी बघ मस्त.
Drive safely, follow speed limit. Wow.
लग्नाच्या मंडपात आलोय, चला शिवमंगला सावधान.
लग्नाच्या मंडपात आल्यासारखं वाटतंय.
आणि आणि तुम्हाला एक सांगतो, इथे जाणं एवढं सोपं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त टाइम तर Badlapur to C S T जायला वेळ लागतो एवढा, तर ट्रॅफिकमध्ये.
हा, लग्नाच्या मंडपात आल्यासारखं झालंय. हा.
आणि संध्याकाळचं तर बापरे, त्या दोन चार तीन तास पण दाखवतात कधी कधी. तेवढ्या तासात आम्ही दोन तासात आम्ही इगतपुरीला पोचतोय. आणि आम्ही जो विला घेतलेला आहे तो दहा बारा पंधरा माणसांचा कसा असतो, with private pool, four B H K आहे.
हा, तसा.
तुम्हाला एक्साइटमेंट का देतोय, कारण तुम्ही तेवढा व्हिडिओ पूर्ण बघाल ना म्हणून. त्यांना कसं पुढे जाऊ देतो जरा, झाडू बिडू मारून जरा टाय बी उघडतील जरा. पण छान वाटतंय एकदम मस्त. म्हणजे जे ग्रीनरी बघायला मजा येते ना.
इकडे शूटिंग खूप होतात.
हा.
आणि तुम्हाला एक सांगतो, एक रोजच्या त्या ट्रॅफिकमध्ये राहून राहून पॅक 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 गाडी मजा नाही. ही बघा नॉनस्टॉप अर्धा एक तास ही नॉनस्टॉप गाडी वन ट्वेंटी हंड्रेडच्या स्पीडवर नॉनस्टॉप चालू आहे. मी एटीच्या खाली गेलोच नाहीये. म्हणजे तुम्ही विचार करा किती प्लेन आणि किती मस्त रस्ता आहे.
हे बघा जांभा काढा मित्रमंडळ बाजूलाच बसलेले आहेत. म्हणजे कसा त्यांनी जांभा काढले की ड्रायव्हर पण जांभा काढणार आणि पाठचे माणसं टेन्शन मध्ये येणार.
बस. पाठचे आंबे करणार.
मस्त एकदम. आता वाजले किती? साडेसहा वाजलेत बघा.
साडेसहा वाजले.
येस, आता थोड्या वेळाने जेव्हा इगतपुरी जेव्हा टच होतं ना तेव्हा पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी, सर्व वॉटरफॉल्स सर्व आपल्याला बघायला मिळणार.
लवकर आलो ना आपण. ओ
मग सोबतच पुढे त्र्यंबकेश्वर आहे. अजून तुम्हाला काही आयडिया असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्या पुढे नाशिक आहे, नाशिकच्या पुढे वणीची देवी आहे, बरोबर, सप्तशृंगी देवी.
बापरे, वणीच्या देवीला काय
हा.
सप तुम्हाला एक विचारतो, त्या देवीला सप्तशृंगी देवी का म्हटलं जातं?
भारी निसर्ग आहे.
वन ट्वेंटी बघितलं, लिहिलंय ना इकडे वन ट्वेंटी.
हा,
गाडी वन ट्वेंटीने जाऊ शकते. आणि आप आणि आपली गाडीवाल्याने पळवली वाटतं काजल.
ट्रक हंड्रेड. गेला तो पुढे.
तुम्हाला स्पष्ट दिसतंय की नाही माहित नाही, पण तो लँड बघा समोरचा, मस्त वाटतंय.
मस्त आहे.
दिसला का मस्त लँड? Left left. प्रवासात मजा करायची प्रवासात. आता असं झालं की इथे आमची गाणी लागत नाही म्हणून, नाहीतर इकडे धिंगाणा झाला असता आमचा. आणि गाडी गाणी लावायला गाडी थांबवायला लागेल, आणि जर मी गाडी थांबवली
हा,
नाही नाही,
तर ती गाडी एकदम पोचली, मग ती
वा.
पोचलीच तिथे दिसत नाही.
पोचलीच ती, असं व्हायचं. आता पण ही गाडी वन ट्वेंटीला आहे बघा स्पीडला. ही बघा
हो, तो बघा, तो तो निसर्ग बघा.
आमचं एक्सप्रेशन काय आहे तो माहिती आहे का?
बघा बघा, काय छान आहे ना, मस्त आहे.
वाव, असं एक्सप्रेशन वाव.
मग
तिथे बघा तुम्ही, वाव,
किती मस्त आहे खरंच.
लय भारी आहे.
वा वा.
एक नंबर.
<laughs> बाई, मग ती वणी किती सजली असेल.
हा,
ते तिथं मस्त डोंगरावर आहे, मस्त.
हा.
म्हणजे खरं सांगू, एकदम असा अंगावर काटे आले बघून, एकदम एवढं सुंदर आहे ते बघा असं.
काय छान. हा, जाम सही है.
हे बघा समोर बघा ना.
इधर शूटिंग होता है ना, इसलिए इधर आते हैं. आणि एक हिवाळ्यात छान वाटतं.
आणि पावसात यायचा हाच रिझन आहे की जो हिरवागार असतो ना तो एकदम प्रॉपर हिरवा असणार.
हा, सगळा निसर्ग फुललाय.
इथे बघा ना.
हा, निसर्ग हिरवा.
मी आता आता जाऊया आपण.
मसुरी बिसुरी जायला पाहिजे, खूप छान आहे.
वाव, अजून एक बोगदा आलेला आहे.
वा वा.
आणि मी रिलॅक्स ड्रायव्हिंग करतोय. माझी सीट मी जराशी पाठी घेतली आहे, नो स्ट्रेस. आणि समोरचा जो बोगदा आहे तो आहे वाशाळा बोगदा.
वा शाळा बघ, वा
शाळा बघतो.
नाही खरं मानलं पाहिजे की
शाळा.
ए वा, वारली पेंटिंग आहे.
वाव, नाही मानलं पाहिजे जे बोगदे आहेत ना ते एकदम लाईट्सनी एकदम व्यवस्थित.
वारली पेंटिंग आहे शाळे. हे लाईट जास्त मस्त आहे.
आणि हे बघा परत एक बोगदा आहे समोर.
हे
अजून पुढे आहे एकदा. बघ.
हो वाव, हे बघा ना, हे डोंगर कोरवले,
वा शाळा पेंटिंग. ए हे बघा, हे बघा पूजा आई, इकडे दाखव ना डोंगर बघ किती छान आहे.
वा, मस्त.
मम्मी.
हे डोंगर कोरवल्यासारखे आहेत एकदम मस्त.
काय भारी आहे.
नाही, खरंच छान वाटतंय. आता परत एक साईन बोर्ड समोर दिसतंय, त्याच्यात ते साईन बोर्ड मी तुम्हाला दाखवतो बघा. समोर लिहिलेलं आहे नाशिक, इगतपुरी आणि नागपूर सिक्स फिफ्टी एट.
Six fifty eight kilometre.
आणि समोरचं जे अ, डोंगर दिसतो बघा समोर, कसा स्ट्रेट डोंगर आहे बघा.
काय भारी वाटते तिकडे बाबा, जसा काय बघा ना.
डोंगर बघा पुढे, पुढचा डोंगर बघा.
हा.
ओ वाव, धुक्कात.
अरे बाबा, हे हरियाली.
गणपती बाप्पा मोरया.
ओ वाव, समोर समोर धुक्का बघा समोर आता. वाव, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर बघा तुम्ही फक्त.
हो.
वाव,
आई शपथ.
अरे अरे,
हे असं नाही.
बघा आम्ही हायवेला इकडे थांबलोय आणि निसर्ग बघा एकदम छान मस्त. आणि तुम्हाला खाली दाखवतो बघा. हो वाव, असं कोणती एकही जागा नाही जिथे हिरवं काहीच नाहीये. हे बघा प्रॉपर सर्व हिरवं आहे बघा, एकदम मस्त. आणि ते ढगं बिगं बघा एकदम मस्त. येस, चला बसा. आज कशी काजल फॉरेनर दिसते तर काजलला बसवूया आपण. तू बस, नाही तर तिकडून मम्मी उडायची त्या साईडला.
हा, पट्टा बांधते.
कसं वाटतंय निसर्ग?
मस्त वाटत, एकदम मज्जा आली.
मज्जा आली ना? अजून पोचायचं आपल्याला. किती वाजले हे? सिक्स फॉर्टी फाईव्ह झालेत. ओके चला.
हा, मला पट्टा बांधायला लागतो कमरेला.
हम्म परत एक बोगदा आहे लाईनीतून सर्व.
परत एक बोगदा आहे.
हम्म, तो माउंटन बघ, त्या माउंटनच्या आतमधून जाणार आपण. सर्वात बेस्ट सांगू काय दिसतंय सर्व बोगद्यांमधला हा जो बोगदा आहे, मी तुम्हाला अगो नंतर नाव सांगेल, पण बघून घ्या. एवढं ऑसम आहे ना, एवढं असं वाटतं की आपण त्या ग्रीनरीमध्ये एंट्री एंट्रीच करतोय, पण ते भरपूर सुंदर वाटतंय.
हा ना.
आता तुम्ही फक्त बघा, आता जवळ आलं बघा.
हे हे परत कुठून आलं? हे बघा, हे परत आलं.
मस्त वाटतं.
इथे समोर काय लिहिलंय ते आता तुम्ही वाचू शकता का जरा पटापट?
हिंदू हृदय स्मृत काय बल.
सुरंग के अंदर वाहन पार्क न करे.
सुरंग के अंदर वाहन. हा, इगतपुरी बोगदा हा.
अच्छा, ते बोलतोय.
हे किती छान आहे पेंटिंग त्यांनी अजून करायचं इकडे.
हा, होय.
एक सांगायचं की हा जो बोगदा आम्ही एंटर केलाय ना, इगतपुरी भोगा बोगदा लिहिला होता ना,
हो हो,
होय,
तुम्हाला सांगतो भरपूर मोठा आहे.
इगतपुरी बोगदाच आहे हा.
म्हणजे वेळ किती वेळ झाला आपल्याला, म्हणजे अजून तो आम्ही आतमध्येच आहे आणि तुम्हाला इकडे का नेटवर्क बिटवर्क येणार नाही म्हणून त्यांनी लिहिलेलं की गाडी अंदर पार्क मत करो.
संपतच नाही.
असं लय मोठा बोगदा आहे म्हणजे.
खूप मोठा बोगदा आहे बाबा.
कोणाला माहिती असेल तर जरा सांगा हा किती किलोमीटरचा बोगदा, जरा कमेंट करून सांगा. कारण तुम्ही आता आम्ही मी सांगू इगतपुरीला हे माझी आणि फॅमिलीची I guess सर्वांची फर्स्ट ट्रिप आहे, बरोबर?
हा, आम्हाला आधी माहिती असतं तर आम्ही टायमिंग लावला असता. हो.
आता बोगदा संपतोय.
बोगदा संपतोय का?
हा.
नाही, पण असं असं घाबरण्यासारखं काय वाटत नाही, मस्त आहे.
हा हा मोठा आहे. नाही.
म्हणजे लाईट्स बीट्स लावून ठेवले समोर बघा, सर्व लाईट्स बीट्स आहेत आणि गाड्या बिड्या सर्व आहेत बघा. ज्यांना पास व्हायचं त्यांना मी बघा असं राईट साईडने वे देतो. ओके, तुम्ही पुढे जाऊ शकता, बरोबर ना?
हो.
हो.
आपल्याला काय घाई नाही आहे, आपल्याला इगतपुरी नंतर पण भरपूर काय फिरायचं आहे.
हो ना.
<laughs> नाही, म, रस्ता एकदम सुंदर आहे.
सही आहे.
अं, जर प्रवासाचा विचार विचारलात, बाय रोड तुम्ही प्रवास करा, तुम्हाला छान वाटेल. आणि मम्मी, आपण लास्ट टाइम नाशिकला गेलो होतो, तर आपण ह्याच्याने गेलो होतो, ट्रेननी, वंदे भारतने गेलो होतो.
हा. होय. वंदे भारतने गेलो होतो.
हां, त्या वंदे भारतमध्ये पण जेव्हा इगतपुरी स्टेशन येणार होता ना, तेव्हा एवढा हिरवगार होता ना,
हा.
हा.
होय होय.
म्हणजे असं मस्त वाटत होतं.
आबा, इगतपुरीलाच बंगला बांधायचा एक.
मस्त वाटत होता. हा.
हां, next property.
तो बघ बोगदा संपतोय.
Next property Igatpuri.
Yes
बोगदा संपतोय बघा.
yes, one of the मोठा बोगदा.
अजून एक बोगदा येतोय काय? बापरे.
आता आमचा विला इथे नऊ किलोमीटरवरच आहे, म्हणजे अकरा मिनिटात आम्ही तिथे पोहोचतोय. तुम्हाला परत मी सांगतो, मुंबईला ड्रायव्हिंग करणं ला वेळ लागतं, त्यापेक्षा इथे आम्ही पटकन पोहोचलो असं वाटतं. असं वाटत पण नाही की आम्ही दोन तास प्रवास केला, बरोबर आहे ना?
हा, दोन तासात.
होय.
अकरा मिनिटात पोचतोय आता आपण.
आता अकरा मिनिटात आपण विलामध्ये टच, फुल विला बुक केलेला आहे, कारण ग्रुप पण मोठा आहे ना. त्या गाडीत किती माणसं आहेत आपली? पाच, ड्रायव्हर पकडून सहा ना,
हा
हा.
म्हणजे टोटल आम्ही दहा माणसं आहेत, दहा ड्रायव्हर पकडून I guess. Okay, येस.
आता निसर्ग बघा.
तर आता इकडे हा बोगदा संपलेला आहे.
एवढा उशीर
आई शपथ,
हा,
बोगदा होता.
फुल धुकं आहे.
हे बघा इथे गौतम बुद्धाचं हे, हा इगतपुरीचं. ते ध्यानस्थ होतात ना सगळे, तिकडे जातात,
हा.
Use the left two lanes to take the exit.
ध्यानाला जातात.
हे बघा, हे इकडे असं फसण्यासारखं होतं बघा.
Left left left.
इकडे नागपूरला गेला आणि हा इगतपुरीला रस्ता गेला बघा. जर जर हा रस्ता जर चुकलात असा
Continue for one kilometer.
हा.
तर झाला मग कल्याण.
का मग तुम्ही अं, मस्तच चुकाल आणि रिटर्न जर्नी मध्ये जरा वेळ लागते. ओके, वाव, टर्न बघा, टर्न बघा. आमचे माणसं राईटचे लेफ्ट, लेफ्टचे राईट होतात ते सर्व.
हा, चालतोय.
हे बघा, इथे पण टर्न बघा हे, आणि समोर ते हे बघा. येस, टोल आलेला आहे, टोल.
दोन टोल लागले आतापर्यंत, हा दुसरा आहे.
नाही, एक्झिट असेल हा, exit.
In five hundred meters, at the roundabout, take the first exit.
ते आपण एंटर केलेलं आहे.
ए, कुत्रा बसलाय.
डॉगी बसलेला उठ- उठत ना, आई आई उठत, शेपटी जायची कुठला.
ए उठ उठ. ला. हा.
हे बघा, आता इथे सर्व असे बंगलो कॉन्सेप्ट आहे बघा सर्व.
अच्छा.
हा.
स्ट्रीट आहे.
ओके, तर आपली गाडी समोर थांबलेली आहे आणि आपला
विला आलेला आहे.
ग्लास हाऊस, ग्लास हाऊस आम्ही घेतलेला आहे, ग्लास हाऊस.
हा आमचा ग्लास.
आमचा ग्लास.
हा, गाडी थांबली आहे बघ आपली.
अच्छा, असं आहे का?
ओहो, चला तिथे आहे तो वाटतं तो बंगलो आहे. या, चाय पाहिजे, कॉफी पाहिजे?
चाय आहे का इथे? <laughs>
सर्व सामान आपणच आणलेलं आहे.
आपणच सामान सगळं आणलंय.
दमलात?
चहापत्ती, साखर.
दमलात काय?
दमलो नाही.
नाही ना, मी नाही दमलो.
तू नाही ना दमला?
असा
एवढी गाडी फास्ट फास्ट घेत होता, आम्ही पाठीमागे अशी डोळत होतो.
काय कुठं डोलत होता तेवढा.
हा.
ओ हो, मिस वर्ल्ड.
मिस वर्ल्ड या
सलाम शेट,
चला
वर्षाची.
सलाम शेट.
अरे सलाम शेट. चला, थ्री टू वन.
निराला का?